नमस्कार. कधी विचार केलाय का की आपले विचार आपलं भविष्य कसं घडवतात? आज आपण याच नात्याबद्दल बोलणार आहोत की योग्य विचारांची निवड करून आपण एक चांगलं भविष्य कसं तयार करू शकतो.
आपल्या सगळ्यांच्या आतमध्ये ना एक युद्ध सतत सुरू असतं. आपलं मन आपला सर्वात जवळचा मित्र आहे की आपला सर्वात मोठा शत्रू? हा प्रश्न बरोबर त्या संघर्षावर बोट ठेवतो, जिथे अनेकदा आपलेच विचार आपल्या विरोधात उभे राहतात.
चला तर मग एका प्रवासाला निघूया. या प्रवासात आपण मनाच्या गोंधळाच्या अवस्थेतून बाहेर पडून त्याला आपल्या विकासाचं एक शक्तिशाली साधन बनवणार आहोत.
तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून. अशी कल्पना करा की आपलं मन म्हणजे एक गोंधळाने भरलेला बाजार आहे, जिथे प्रत्येक विचार एका विक्रेत्यासारखा आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी ओरडत आहे.
ही गोष्ट समजून घेण्यासाठी विशालची गोष्ट ऐका. विशाल बाहेरून बघायला खूप यशस्वी आहे, पण आतून तितकाच अशांत. त्याचं मन सतत भूतकाळातल्या चुका आणि भविष्याच्या चिंतांमध्ये अडकलेलं असतं. अगदी एखाद्या आक्रमक विक्रेत्यासारखं, जो आपल्याला नको असलेली वस्तू विकत घ्यायला भाग पाडतो.
आता हे शक्तिशाली वाक्य ऐका. यात स्वतःला आपल्या विचारांपासून वेगळं करण्याची घोषणा आहे. आणि हीच हीच आत्मनियंत्रणाच्या दिशेने उचललेली पहिली आणि सर्वात मोठी क्रांती आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपले विचारच आपल्या नशिबाचा पाया आहेत. आपली परिस्थिती नाही, तर आपले विचार ठरवतात की आपलं भविष्य कसं असेल.
आणि ही गोष्ट तर खूपच महत्वाची आहे. आपल्या प्रगतीच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा बाहेर कुठे नाहीये, तो आपल्या आतच आहे. तो विचार जो आपल्याला चांगली कामं करण्यापासून थांबवतो.
आता आपण आपल्या प्रवासाच्या पुढच्या टप्प्यावर आलो आहोत. इथे आपण विचारांना गाळून योग्य निवड करण्याची कला शिकणार आहोत.
आपण अनेकदा अशा गोष्टींच्या मागे धावतो ज्यांना आपण सुख समजतो, पण खरं तर ते आपल्याला दुःखाकडे घेऊन जात असतात. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी अभ्यास सोडून सोशल मीडियावर वेळ घालवतो. त्याला ते सुख वाटतं, पण खरं तर तेच त्याच्या भविष्यातल्या अपयशाचं कारण बनतं.
आणि इथेच आपल्याला एखाद्या चुकीच्या निर्णयामुळे मिळणारं तात्पुरतं सुख आणि योग्य निर्णय घेऊन ती इच्छा नाकारल्यामुळे मिळणारं कायमचं सामर्थ्य यातला फरक स्पष्टपणे दिसून येतो.
तर मग खरा राजा कोण? तोच ज्याचं मन अनावश्यक विचारांपासून पूर्णपणे मुक्त आहे. खरी संपत्ती पैशात नाही, तर मानसिक स्पष्टतेमध्ये आहे.
याचा सरळ अर्थ असा आहे की आनंद हे काही ध्येय नाहीये, ते तर शिस्तबद्ध विचारांचं एक नैसर्गिक फळ आहे, जे आपोआप मिळतं.
शांततेचा अर्थ फक्त आवाजाचा अभाव नाही, ती ज्ञान मिळवण्याची सर्वात शक्तिशाली अवस्था आहे. जेव्हा आपल्या मनातला गोंगाट थांबतो, तेव्हाच खरं सत्य ऐकू येतं.
आता आपल्या या प्रवासात एक महत्त्वाचं वळण येत आहे. आता आपण विचारांशी लढणार नाहीत, तर त्यांना एका उच्च अवस्थेतून शांतपणे पाहायला शिकणार आहोत.
खरी शांतताच सर्वात मोठी शक्ती आहे. हीच शक्ती आपल्याला विचारांच्या ताब्यात राहण्याऐवजी विचारपूर्वक योग्य विचार निवडण्याची ताकद देते.
म्हणून खऱ्या अर्थाने प्रगती म्हणजे फक्त बाहेरचं यश नाही, तर आतून शांतता मिळवणं हीच खरी प्रगती आहे.
ही ओळ आपल्याला आपली ओळख बदलण्यासाठी प्रेरणा देते. आपण मनाचे गुलाम नाही, तर एका महान ध्येयासाठी काम करणारे साधक आहोत. आपलं मूल्य खूप मोठं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणं थांबवतो, तेव्हा मनाचा खेळ संपतो आणि आपल्याला खरं आंतरिक स्वातंत्र्य मिळतं.
आता आपण आपल्या प्रवासाच्या अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर पोचलो आहोत. इथे आपण मनाचे स्वामी बनण्यासाठी काही ठोस पावलं उचलणार आहोत.
ही 30 दिवसांची योजना हे एक सूत्र आहे, जे आपल्याला फक्त विचार करायला नाही, तर कृती करायला शिकवेल. यामुळे आपण एक चांगलं भविष्य घडवू शकतो. तर मग या आव्हानासाठी तयार व्हायचं का?
सकारात्मक भविष्य घडवणं ही एक सक्रिय प्रक्रिया आहे. ती प्रत्येक क्षणी योग्य विचार निवडण्यावर अवलंबून असते. ही निष्क्रियता नाही, तर एक प्रचंड मोठी ऊर्जा आहे.
हा एक व्यावहारिक मंत्र आहे, एक असा शस्त्र ज्याचा वापर करून आपण नको असलेल्या विचारांना दूर करू शकतो. जेव्हाही कोणताही नकारात्मक विचार येईल, तेव्हा त्याला फक्त एवढंच सांगा.
आणि ही अंतिम घोषणा, ही आपल्याला आपलं सार्वभौमत्व सिद्ध करण्यासाठी आणि आज आत्ताच कृती करण्यासाठी प्रेरित करते. आपण विचारांचे गुलाम नाही, आपण स्वामी आहोत. तर या संपूर्ण प्रवासाचा सार काय आहे? विद्रोह करून स्वतःला स्वामी घोषित करा. नकाराच्या कलेने अनावश्यक विचार दूर करा. जागृणाच्या अवस्थेतून प्रतिक्रिया देणं थांबवा आणि शेवटी कृतीच्या माध्यमातून आपल्या महान उद्देशाची निवड करून आपलं भविष्य घडवा. लक्षात ठेवा, खरी शक्ती तुमच्या विचारांमध्येच आहे.